दिसतीये.
बारीक माशा घेऊन आले होते सासरेबा. माशा काही साफ करता येत नाही मला, म्हणून सासरेबाच माशा साफ करून देत आहे. बघ पोरी, कशा माशा साफ करणं चालू आहे. बारीक माशाचं पहिले तर वरचं कवर काढून टाकायचं, नंतर त्याचं पोट कापायचं आणि पोटातली घाण बाहेर काढायची. नंतर मासे स्वच्छ धुवून घ्यायचे. अशा प्रकारे माशा साफ करायच्या. पोरी, तुला पण माझ्यासारखंच माशा स्वच्छ करता येत नसेल तर काय करायचं? त्यामध्ये बारका माशा ज्याला खायला आवडतं त्याच्याकडे साफ करायला द्यायचं. आता चूल पेटवली पोरी, आता मसाला भाजायला घ्यायचा आहे. पहिले तर एक कांदा कापायचा आणि कांदा तव्यावर टाकायचा. कांद्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि कांदा लाल चटक होऊ द्यायचा. आता पोरी, इथं आपण खोबरं, चक्री फुल, मिरे लावून घेतलेलं आहे. ध्यानात घे पोरी, फक्त मसाला खरपूस भाजायचा आहे. नंतर थोडेसे धने घेतलेले आहे. धने पण खरपूस होऊ द्यायचे. नंतर लास्टला खसखस टाकायची. खसखस उड्या मारायला लागली की लगेच मसाला काढून घ्यायचा. वावरामध्ये पोरी पटकन अंधार पडतो, म्हणून सासूबाई बोलल्या की मी वाटण वाटून देते, तू भाकरी थापून घे. आता इथं मी भाकरी करत आहे. खरं सांगायचं पोरी तर मला पण चुलीवर बनवण्याची एवढी सवय नाही. चुलीचा धुपट एवढा डोळ्यात जात होता आणि खूपच परेशान करत होता. पण मी धुपटाला म्हणलं, तू किती पण माझ्या डोळ्यामध्ये जाय, मी दन दन भाकरी थापणारच.
अशी.
इकडं मी भाकरी करत आहे आणि तिकडं सासूबाई पाट्यावर वाटण वाटत आहे. आता बघा, वाटण वाटणं झालं, भाकरी थापणं झाल्या. आता करू माशाचं कालवण. पहिले तर चुलीवर कढई ठेवायची आणि कढईमध्ये तेल टाकायचं. तेल चांगलं तपू द्यायचं. नंतर वाटलेलं वाटण टाकायचं. वाटण तर खमंग परतू द्यायचं. नंतर तिच्यामध्ये मीठ, हळद, मिरची पावडर टाकायचं आणि मसाला पुन्हा खमंग परतू द्यायचा.
काय?
लक्षात घे पोरी, जेवढा रस्सा हवा तेवढं पाणी वतायचं आणि पाणी उकळल्यानंतरच माशा टाकायच्या. माशा पण जास्त शिजू द्यायच्या नाही, तर होईन गारा. माशाचं कालवण उकळलं तर कढई खाली उतरायची. इकडे फ्राय करण्यासाठी पण मच्छी आणली होती म्हणून फ्राय करत आहे. पूर्ण अंधार झालेला आहे पोरी, पण अंधारात पण जेवण बनवण्याची मजा वेगळी असते पोरी. तुला वाटत असेल पोरी लय उशीर झाला, पण रात्रीचे 6:30 वाजले होते. मग अशा प्रकारे वावरात स्वयंपाक बनवला आणि घरात येऊन खाल्ला. मग चाल पोरी, ठोक एक लाईक. झाला आता स्वयंपाक, या तुम्ही पण खायला.